130.
130 रुपये.
हे बघा, ह्याच्यामध्ये लाईट डार्क कलर तुम्हाला अलग अलग बघायला भेटणार.
इंग्लिश कलर.
English colour.
हे भारी वाटते साडी.
बस्त्यासाठी साड्या बॉक्समध्ये हव्या असतील तर फक्त आणि फक्त 130 रुपये.
130 रुपये. त्याच्यामध्ये नंतर बघा, आता आपल्याकडं शालूमध्ये जर बघायला गेलात फक्त 800 रुपयापासून शालू, बनारसी शालूमध्ये अवेलेबल आहे.
800 रुपयापासून बनारसी शालू.
हा, बनारसी शालू. हो, हे बघा, त्याच्यामध्ये 350 पासून पण ह्याच्यामध्ये पण चालू आहे वेगवेगळे रेटमध्ये.
350 रुपयापासून फॅन्सी साड्या स्टार्ट आहेत इथे.
हा, हो हो, स्टार्टिंग रेंज फक्त 350.
वा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी चॅनलला.
तर आज आम्ही आलो आहोत गोवे नाक्यावर श्री समर्थ टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट द्यायला.
विजिट आहे
यांचा ऍड्रेस आहे तो म्हणजे Kalyan Bhiwandi road, complete Jitu family ढाब्याच्या opposite साईडला आणि CNG पंपाच्या बाजूला.
Kalyan Bhiwandi road, CNG पंपाच्या एक्झॅक्ट बाजूला.
सो चला, बस्त्यासाठी कुठल्या कुठल्या साड्या आहेत, त्यांची रेट काय, त्यांचं प्राइस काय आहे आणि फॅन्सी साड्या काय आहेत, पैठणी किंवा बनारसी साड्या कशा आहेत, त्यांचे पॅटर्न कसे आहेत, ते सर्व आज जाणून घेऊया.
हो, कारण
ते म्हणजे समर्थ टेक्सटाईल मार्केटमध्ये.
हा खूप मोठा होलसेल साडी डेपो आहे.
येस, खूप म्हणजे खूप मोठा आहे.
इथे बस्त्यासाठी खूप लोक येतात.
हा,
तर आपण पण बघूयात साड्या कशा आहेत ते.
ते पण कम्प्लीट आहे जितू फॅमिली ढाबा अँड किचनच्या कम्प्लीट ऑपोजिट साईडला.
साईडला.
सो चला आतमध्ये जाऊन बघूया कशा साड्या आहेत त्या. आतमध्ये आलो आणि खरंच दुकान बघा भरपूर मोठं आहे, भरपूर म्हणजे भरपूर.
अजून वर पण आहे तिकडे बघा.
जसा खाली आहे तसाच वरती पण यांचा सेक्शन आहे. सो चला, दादा समोरच आहेत.
नमस्कार, या.
नमस्कार दादा, काय ऑफर आहे म्हणजे बस्त्यासाठी साड्या वगैरे?
आपल्याकडे जर बघायला गेलं तर आपल्याकडे 40 रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे.
अच्छा,
हा, बस्त्यामध्ये देणे घेण्यासाठी. आणि पुढची पण रेंज तुम्हाला मी दाखवून देईलच. आणि कपडा मटेरियल काय असणार तर आपण बघूयात आपण.
चालेल.
बसा.
सो चला, दादांनी सुरुवात केली, आता साड्या दाखवायला स्टेप बाय स्टेप.
हे बघा, फक्त 40 रुपयामध्ये. त्याच्यामध्ये मटेरियल अलग अलग असणार आहे.
40 रुपयाचे.
अच्छा,
हा,
ओके, ही बस्त्यासाठी साडी ना, देणे घेण्यासाठी 40 रुपये.
हो, फक्त देणे घेण्यासाठी असतात. हा, हे बघा, कलर अलग, डिझाईन अलग,
आणि यामध्ये कलर आहेत.
कपडा सॉफ्ट आहे.
सॉफ्ट मटेरियल असणार आहे.
हा, ओके, ह्या सर्व कलरच्या साड्या तुम्हाला भेटतील त्या फक्त आणि फक्त 40 रुपयामध्ये.
40 रुपयामध्ये. हो, त्याच्यानंतर आता दुसरा आयटम बघणार आहोत आपण 120 रुपयामध्ये पाऊच आयटम मध्ये, विथ पाऊच.
अच्छा, 120 रुपये विथ पाऊच.
हा हा, याच्यामध्ये पण अलग अलग डिझाईन आहे.
ह्याच्यामध्ये कलर पण चांगले आहेत, अलग अलग.
जेवढी क्वांटिटी पाहिजे तेवढी क्वांटिटी तुम्हाला भेटून जाणार आहे. समर्थ टेक्सटाईल मार्केट येते.
अच्छा, समर्थ टेक्सटाईल मार्केटमध्ये जेवढी क्वांटिटी पाहिजे तेवढी तुम्हाला मिळून जाईल.
हो, त्याच्यानंतर विथ बॉक्समध्ये 130 रुपये, 130,
विथ बॉक्स किती?
130.
130.
130 रुपये.
हे बघा, ह्याच्यामध्ये लाईट डार्क कलर तुम्हाला अलग अलग बघायला भेटणार.
English colour.
English colour.
हे भारी वाटते साडी.
बस्त्यासाठी साड्या बॉक्समध्ये हव्या असतील तर फक्त आणि फक्त 130 रुपयेमध्ये.
130 रुपये.
भरपूर साऱ्या व्हरायटी आणि पॅटर्न सुद्धा आहेत. आता नेक्स्ट आहे साडी ती म्हणजे
त्याच्यानंतर बघू शकता बिटकॉईन मध्ये 180 रुपयामध्ये विथ ब्लाऊज विथ गोंड्यामध्ये येणार आहे तुम्हाला, विथ बॉर्डर.
बिटकॉइन का? अच्छा, विथ ब्लाऊज आणि विथ गोंडा.
हे बघा, 4 कलरचा चार्ट असणार याच्यामध्ये.
यामध्ये पण कलर आहेत मस्त मस्त.
हा, आणि कोणाला जर विकण्यासाठी जर घर बसल्या बिझनेस करायचा असेल तर ते पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
4 कलर ना? अच्छा, अवेलेबल आहे.
हा, कमीत कमी तुम्हाला 5,000 तुम्हाला खरेदी करावं लागेल.
खरेदी करावी लागेल.
म्हणजे ऑनलाईन?
त्याच्या ऑनलाईन पण ऑर्डर करू शकता.
अच्छा अच्छा.
हे बघा लायक्रा मटेरियलमध्ये, हा 220 रुपये.
लायक्रामध्ये
याच्यामध्ये पण कलर चार्ट अलग अलग.
220 रुपये सुरुवात ना?
हो,
यामध्ये कलर सुद्धा आहेत.
हो, हे बघा त्याच्यामध्ये 6चा बल्क येणार आहे तुम्हाला, 6चा पूर्ण कलर चार्ट येणार आहे.
यामध्ये किती कलर भेटतील दादा आपल्याला? 6. ओके.
हा, होत आपण ब्रॉकेट सिल्कमध्ये.
मस्त आहे.
हा, ब्रॉकेट सिल्क,
ब्रॉकेट सिल्क. अरे
ये
हे बघा
विमान, तो तो विमान उडवला.
भाई.
खूप छान आहे, बघू शकता. फक्त रेट राहणार आहे 250 रुपये.
काय बोलता,
हा, त्याच्यामध्ये
अच्छा, म्हणजे
250 रुपये?
हा असे कलर राहणार आहेत अलग अलग.
250 रुपये का?
वाव,
चॅलेंज रेट राहणार आहे, मार्केटमध्ये कुठेही अवेलेबल नाही.
फक्त आणि फक्त 250 रुपये.
250 रुपये.
250 रुपये.
कलर भरपूर आहे त्याच्यामध्ये, 12चा कलर चार्ट येणार पूर्ण तुम्हाला, 12, हा 12 कलर येणार आहे.
12 कलर येतील याच्यामध्ये. अच्छा,
मस्त ना.
त्याच्यानंतर बघू शकता कॉटनमध्ये, कॉटन बेस बुट्टी आयटम आहे, बघू शकता.
कॉटनमध्ये बुट्टे आयटम
हा, त्याच्यामध्ये रेंज असणार आहे 320 पासून पण याच्यामध्ये अवेलेबल आहे.
320 रुपयापासून सुरू.
हा, हो, कलर वगैरे याच्यामध्ये भरपूर येणार आहे.
याच्यामध्ये पण किती कलर भेटतील याच्यामध्ये?
हो, कलर भरपूर आहे.
त्याच्यामध्ये तुम्हाला 6-6 7 कलर भेटतील तुम्हाला.
6-7 कलर भेटतील.
हा,
मस्त आहे.
ओके, बस्त्यासाठी बिंदास या.
<laughs> सगळे बंच बंच उचलून द्या.
बंच बंच.
त्याच्यानंतर बघा दुसरं एक आयटम आहे आपल्याकडं सिल्कमध्ये, हे पण देण्या घेण्यासाठी खूप छान आहे. फक्त याचा रेट राहणार आहे 230 रुपये.
अच्छा,
खूप छान आहे एकदम.
230 रुपये देणे घेण्यासाठी.
हा, त्याच्यामध्ये कलर बघू शकता अशामध्ये येणार आहेत. त्याच्यामध्ये पण 4 किंवा 5 कलर येणार आहेत तुम्हाला. त्याच्यानंतर बघा मैत्री म्हणून आयटम आहे, 320 रुपये.
मैत्री, या साडीचं नाव पण मैत्री आहे.
हा, खूप छान पॅटर्न आहे, एकदम सॉफ्ट आहे, कपडा बघू शकता तुम्ही.
मैत्री.
हा, त्याच्यामध्ये तुम्हाला 4 किंवा 5 कलर येणार आहेत.
मैत्री. 4 किंवा 5 कलर भेटतील.
हा, हे विकण्यासाठी वगैरे चांगले आहे, 600 रुपयाला तुम्ही आरामात सेल करू शकता.
ओके.
अच्छा अच्छा.
हा, त्याच्यामध्ये बघू शकता कॅटलॉग पीसमध्ये कृतिका म्हणून आयटम आहे, असं पाऊच येणार आहे ह्याचा.
कृतिका,
काय पोरींची नावं ठेवले.
<laughs> हे बघा असं पाऊच मध्ये येणार आहे विथ कॅटलॉग
मैत्री, कृतिका,
अच्छा.
मध्ये.
पाउच मध्ये विथ
कलर बघा किती भारी आहे.
भारी भारी आहे.
त्याच्यानंतर दुसरा पॅटर्न बघू शकता, एक कलर मॅचिंग जर कोणाला पाहिजे असेल तर ते पण आपल्याकडे अवेलेबल होणार.
हा, एक कलर मॅचिंग मध्ये.
हा, एक कलर जसं बचत गटासाठी वगैरे वापरतात ना,
बरोबर. हा,
अच्छा, हा हा.
त्याच्यासाठी तुम्हाला एक कलर मध्ये पण
हळदी कुंकू, बचत गट.
हो हो, लागतात लेडीजना.
बनवून भेटेल. हा, हे बघा हे पण एक कलर मध्येच आहे. रेंज भरपूर याच्यामध्ये अलग अलग रेंज आहेत, 540 पासून स्टार्टिंग आहे याच्यामध्ये.
अच्छा,
हा.
त्याच्यानंतर बघा ऑल ओव्हर जरीमध्ये 490 रुपयामध्ये, फक्त
छान.
490 रुपये.
490. हे पण चॅलेंज रेट राहणार आहे मार्केटमध्ये, तुम्ही बघू शकता.
अच्छा,
त्याच्यामध्ये तुम्हाला 4चा कलर चार्ट येणार आहे अशा प्रकारे.
4 कलर चार्ट.
हा,
कांजीवरम
कांजीवरम.
हे बघा विथ पाऊचमध्ये,
विथ पाउच का?
विथ पाऊचमध्ये. हा, खूप छान पॅकिंग आहे.
हा, मस्त आहे साडी, भारी वाटते ना.
हो,
मस्त आहे.
व्हरायटी पाहिजे तेवढी आहे तुम्हाला, फक्त शॉपला येऊन व्हिजिट करायचं एक वेळेस.
व्हिजिट करायचं आहे.
हा, खूप छान आहे, बघू शकता. त्याच्यामध्ये ब्लाऊज वगैरे तुम्हाला एकदम सेल्फमध्ये येणार टोटली.
सिल्कमध्ये
हा बघा, कांजीवरम बॉर्डरमध्ये सिल्कमध्ये बघू शकता.
कांजीवरम बॉर्डर.
हा, कांजीवरम बॉर्डरमध्ये.
हे असे डार्क कलर भारी वाटतात ना.
वाव, भारी वाटतंय.
त्याच्यामध्ये नंतर बघा, आता आपल्याकडं शालूमध्ये जर बघायला गेलात फक्त 800 रुपयापासून शालू बनारसी शालूमध्ये अवेलेबल आहे.
800 रुपयापासनं बनारसी शालू
हा, बनारसी शालू. हो,
800 रुपयापासून स्टार्ट.
800 रुपयापासून स्टार्ट.
मुनिया पैठणीमध्ये बघा, ही पण खूप छान साडी, मुनिया पैठणी.
मुनिया पैठणी.
हा
मुनिया. मुनिया कशाला बोलतात माहिती का?
कशाला?
हे बघा.
हे असतात त्यांना ना.
हा, बॉर्डरचे ते मुनिया पुट्टी असते.
अच्छा, मुनिया पैठणी.
हा, हे मुनिया.
ओके.
मला पण ते आताच माहिती पडलं.
त्याच्यामध्ये कलर वगैरे असे भरपूर भेटतील तुम्हाला.
हा, याच्यामध्ये कलर सुद्धा आहेत.
मला मस्त वाटतं.
कलर मस्त आहे.
त्याच्यानंतर बनारसीमध्ये तो आणखीन हेवी मध्ये पाहिजे असेल तर ते पण बघा.
हेवी मध्ये
हा,
शालू ना.
शालू.
शालूमध्ये बनारसी शालू, हे बघा.
वाव, भारी आहे.
शालूमध्ये आणखीन जर वर्क मध्ये पाहिजे असेल ते पण बघा, याच्यामध्ये वर्क मध्ये.
वर्क मध्ये
लो रेंज पासून हाय रेंज
हा,
हाय रेंज पर्यंत आहे शालू.
पर्यंत शालू आहे.
सर्व सर्व रेंज आहेत आपल्याकडे टोटल. हे बघा, थोडं मोठ्या बुट्टीमध्ये जर ब्रॉड बुट्टी पाहिजे असेल तर ते पण बघा, खूप छान कलर डिझाईन आपल्याकडे भेटून जातील तुम्हाला.
वाव,
ते पण डायरेक्ट होलसेल रेटमध्ये बघायला भेटणार.
होलसेल रेट मध्ये.
हा, पूर्ण मॅन्युफॅक्चरिंग. हा, टिश्यू मटेरियलमध्ये जर हा नवीन एकदम ह्याच्यामध्ये आलेला आहे कपडा वगैरे, ट्रान्सपरंट मटेरियल, एकदम टिश्यू आहे, बघू शकता.
टिश्यू मटेरियल. हा, टिश्यू. हा, खरंच
त्याच्यामध्ये कलर बघायला गेलं तर 4 कलर येणार,
हातात पुसायला बरं आहे.
पुसायला बरं आहे काय?
4 कलर, पूर्ण शायनिंग मटेरियल असणार आहे एकदम.
4 कलर आहेत. पूर्ण शाईन.
मस्त.
हो हो, हे काय टिश्यू
हे कलर आहेत ना, डिझाईन वेगळी आहे, कलर.
हा,
कलर वेगळे.
त्याच्यानंतर बघा पटोला डिझाईन मध्ये.
पटोला.
हा,
चला,
त्याच्यामध्ये पूर्ण भरलेलं येणार आहे.
हा, पूर्ण भरलेली साडी आहे.
हा, त्याच्यामध्ये कलर वगैरे असे येणार आहे त्याच्यामध्ये.
त्याच्यामधले कलर आहे
हा, 6चा
मस्त वाटतात ना.
मस्त वाटतात.
कलर चार्ट असा ना.
मस्त आहे. आपल्याला बसल्या बसल्या सगळ्या साड्या नव्हत्या दाखवतायत, म्हणून आता एक फेरी दुकानात का प्रत्येक रॅक मधून एक एक साडी काढून म्हणजे
येस,
हे बघा, असं बॉक्स आयटम मध्ये कॅटलॉग पीस मध्ये पण बघायला
किती व्हरायटीज आहेत ते दाखवायचे.
कॅटलॉग पीस
भेटतील. हा, त्याच्यामध्ये पण 250-300 पासून स्टार्टिंग आहे.
अच्छा,
हे बघा, हा अलग अलग रेंज आहे याच्यामध्ये.
250-300 पासून स्टार्टिंग ना.
हे बघा, याच्यामध्ये पण बघा पूर्ण भरलेला ब्लाऊज असणार आहे.
पूर्ण भरलेला ब्लाऊज आहे.
हा, कलर भरपूर आहे त्याच्यामध्ये,
हो
कॅटलॉग पीस कसं लावायला चांगलं वाटतं.
हो,
मस्त आहेत ना.
मस्त आहे.
खूप सारी व्हरायटी. फक्त शॉपला व्हिजिट करा,
हो हो,
वाव,
नक्कीच तुम्हाला व्हरायटी आवडेल. असं
भरपूर भरपूर सारे कॅटलॉग पीस इथे लागलेले आहेत भरपूर. वाव, हे जेवढे जेवढे लावलेले आहेत ते सर्व हा सॅम्पल पीस आहेत.
सॅम्पल पीस आहे ते तुम्हाला, त्याच्यामध्ये पाहिजे तेवढी तुम्हाला क्वांटिटी आणि व्हरायटी बघायला भेटणार.
क्वांटिटी मिळेल.
पोस्टर पीस आहेत सगळे.
पोस्टर पीस. हो,
सॉफ्ट कपड्यामध्ये पण कॅटलॉग अवेलेबल आहे, खूप सॉफ्ट आहे.
हो, सॉफ्ट आहे एकदम.
एकदम स्वप्न. हो हो, मलाही कपडा
मलाही कपडा. अजून काय बघायचं आहे का? या दाखवते, दाखवते.
या दाखवते.
हे बघा, हे पण बस्त्यासाठी वापरले जातात कलकी म्हणून.
अच्छा, 350 रुपये
350 मध्ये खूप छान व्हरायटी बघू. कलर चार्ट याच्यामध्ये तुम्हाला 4चा कलर चार्ट येणार आहे.
चारचा.
हा, थोडं क्रॉस नेटमध्ये डायमंडमध्ये बघू शकता.
डायमंड मध्ये का?
हा, ह्याच्यामध्ये पण 4चा कलर चार्ट येणार आहे. 350 पासून ह्याच्यामध्ये पण स्टार्टिंग रेंज आहे.
अच्छा, 350
350 रुपयापासून मस्त.
हो,
रुपयापासून स्टार्ट. मस्त आहे.
आता फॅन्सीमध्ये बघूयात. हे बघा, त्याच्यामध्ये 350 पासून पण ह्याच्यामध्ये पण चालू आहे.
350 रुपयापासून फॅन्सी साड्या स्टार्ट आहेत इथे.
वेगवेगळे रेंजमध्ये. हा, हो हो, स्टार्टिंग रेंज फक्त 350.
वा,
हे बघा, 670 मध्ये नेटमध्ये.
670 रुपये.
हा, बघू शकता, खूप छान आहे.
नाही,
नेटमध्ये
वा,
बघा, कम्प्युटर धागा वर्कमध्ये बघू शकता हे पण.
धागा वर्क मध्ये साडी आहे,
हा, थोडं हेवीमध्ये पाहिजे असेल तर बघा, हे पण ऑर्गंजा मटेरियलमध्ये.
हेवी मध्ये साडी. आणि पूर्ण सेक्शन हा आहे तो म्हणजे फॅन्सी साड्यांचा आहे.
हे पण बघा, हे पण ऑर्गंजामध्ये काची डायमंडमध्ये, फक्त बॉर्डर लुक आहे याच्यामध्ये, पूर्ण ऑल ओव्हर प्लेन मधून.
अच्छा, डायमंड आहे, स्टोन.
हा,
थोड्या हेवी म्हणजे लो बजेट पासनं हेवी परत साड्या इथे तुम्हाला फॅन्सी मिळतील.
हो.
हे फॅन्सीमध्ये लायक्रा मटेरियल, पूर्ण पॅटर्न झगामगा मला बघा बघू शकता.
लायक्रा मटेरियल जागा मागा आणि माझ्याकडे बघा, बिंदास हल्दीला लग्नाला घाला, 100 जण तरी तुमच्याकडे बघतील.
हा हा,
<laughs>
व्हाईटमध्ये वगैरे पाहिजे असेल तरी पण आपण आपल्याकडे अवेलेबल.
हो, व्हाईट मध्ये ही तर पूर्ण भरलेलीच आहे,
व्हाईट भारीच वाटते ना,
पूर्ण छान आहे, बघू शकता, ऑल ओव्हर मध्ये भरलेली.
पूर्ण भरलेले आहे. हे बघा,
मस्त
एक नंबर
भारी वाटली ना.
ही पण पूर्ण भरलेली बघू शकता. कलर भरपूर भेटतील, पॅटर्न आणि कलर. फक्त शॉपला व्हिजिट करा, समर्थ टेक्सटाईल मार्केट येते, गोवे नाका येते.
पॅटर्न आहे. हो, व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काय समजत नसेल तर नक्की शॉपला समोरून व्हिजिट करा.
हा,
समर्थ टेक्सटाईल मार्केट, मी कॉन्टॅक्ट दिलेलाच आहे स्क्रीनवर आणि ॲड्रेस पण दिलेला आहे समोर.
हे बघा, ग्रे मध्ये रेंज बघायला गेला त्याच्यामध्ये 800-900 पासून स्टार्टिंग आहे.
वाव, ग्रे कलर स्टार्टिंग आहे
हा, वगैरे पण बघू शकतात.
कमी रेंजमध्ये
हा, हे बघा, 350 300 पासून स्टार्ट आहे याच्यामध्ये. कॉटन बेस मध्ये बघू शकता, 480 वगैरे याच्यामध्ये अलग अलग रेंज.
480.
प्युअर कॉटन मध्ये पाहिजे असेल तर ते पण आहे, प्रिंटेड कॉटन मध्ये पण मस्त वाटावं,
एकदम सॉफ्ट आहे,
प्रिंटेड कॉटन मध्ये ना, एकदम सॉफ्ट.
सॉफ्ट मटेरियल आहे.
हो,
बसणारी साडी.
बसणारे.
हे बघा, याच्यामध्ये वारली प्रिंट मध्ये.
वारली
हा, वारली प्रिंट.
हा, वारली प्रिंट.
भारे.
काय काय असतं साड्यांचं?
काय काय नाव आहे साड्यांचं.
हे बघा, खण डिझाईन मध्ये, खण बॉर्डर मध्ये बघा,
अच्छा,
खंड डिझाईन.
चंद्रकोर पैठणीमध्ये बघा, 480 पासून याच्यामध्ये पण आहे, 390. हा,
चंद्रकोर पैठणी 480 रुपयापासून सुरुवात आहे.
त्याच्यामध्ये कलर वगैरे भरपूर येणार आहे तुम्हाला. अशा प्रकारे भरपूर स्टॉक आहे आपल्याकडे अवेलेबल.
भरपूर भरपूर म्हणजे भरपूर सारा स्टॉक आहे. हे फक्त सॅम्पल आहेत.
साडी
हे बघा, कच्ची कलीमध्ये 390 रुपयामध्ये.
कच्ची कली
हा, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी असणार याच्यामध्ये, टोटली बुट्टी असणार all over.
All over.
Soft material आहे, 4-8 कलर येतील याच्यामध्ये.
सॉफ्ट आहे एकदम कपडा.
त्या साईडला आता काठपदर डिझाईन बघूया.
चला काठपदर मध्ये बघूया आता.
सॉफ्टी मध्ये बघू शकता. हा, एकदम सॉफ्ट आहे ती, तुमच्या खिशामध्ये पण बसेल, एकदम सॉफ्ट कपडा, एकदम सॉफ्ट कपडा आहे.
सॉफ्टी मध्ये का? खिशामध्ये बसेल. हो एकदम सॉफ्ट आहे.
दादा पहिलाच गोष्ट लगेच साडी खोलायची घाई.
साडी खोलायची घाई.
हे बघा, त्याच्यानंतर आणखी याच्यामध्ये कलर डिझाईन असे असणार आहे. खूप सॉफ्ट आणि खूप सॉफ्ट कपडा आहे, बघू शकता.
हा मस्त आहे.
मस्त वाटते ना साडी? ती सोडा.
हे पण छान पॅटर्न आहे खूप, बघू शकता, खूप छान आहे.
ये
ह्याच्यामध्ये पण कलर असे भरपूर असणार आहे तुम्हाला.
एकदम सॉफ्ट आहे कपडा, छान
हे बघा,
एकदम सॉफ्ट आहे.
सॉफ्ट.
मुन्यामध्ये,
ये पवनचक्की, पवनचक्की मध्ये डायरेक्ट.
पवन चक्कीमध्ये,
हा, इकडे बघ, कपड्याला हात लावा ना.
हो कपडा आहे एकदम सॉफ्ट आहे.
मुनियामध्येच आहे पण बघा, मुनिया बॉर्डर मध्ये, पूर्ण मुनिया बॉर्डर मध्ये बघा.
मुनियामध्ये. हा
त्याच्यामध्ये अलग अलग डिझाईन कलर बघायला भेटतील. त्याच्यानंतर बनारसीमध्ये 600-700 पासून स्टार्ट असणार आहे.
बनारसी 600-700 रुपयापासून
अच्छा,
स्टार्ट.
बनारसी साड्या स्टार्ट आहेत.
मस्त आहे बघ, किनार बघा किती भारी वाटते.
हो
हे कांजीवरम मध्ये बघू शकता, थोडं कमी रेंजमध्ये कांजीवरम मध्ये.
कांजीवरम
कमी रेंज कलर
हा, इरकल मध्ये पाहिजे बघा, इरकल मध्ये पण आहे. 500-550 पासून स्टार्ट आहे.
500-550 रुपयापासून स्टार्ट.
हो,
कपडा छान आहे ना.
कपडा भारी आहे.
मणिकर्णिका पैठणीमध्ये, मणिकर्णिका हे बघा बॅक साईडला
कोणती?
मणिकर्णिका.
असतं ह्याच्यामध्ये.
अच्छा, मणिकर.
अच्छा मणिकर्णिका
ऑल ओव्हर बुट्टीमध्ये पण आहे बघा.
ऑल ओव्हर बुट्टी.
भारी.
हो,
मस्त वाटली ना.
हो
पूर्ण भरलेली बघू शकता.
पूर्ण भरलेली ना. खालच्या सेक्शन मध्ये साड्या बघितल्या, आता वरच्या सेक्शन मध्ये कशा साड्या आहेत त्या जाऊन वरती बघूया.
आणि मी एक फेरी मारले,
आणलो दाखवून.
मारले घागरे पण आहेत काय?
वरती घागरे पण आहे.
चला दाखवतो. हा आहे वरचा सेक्शन. इथे समोरच तुम्हाला घागरे बघायला भेटतील. त्यांचे पण आम्ही प्राइस तुम्हाला सांगणार आहोत. पण त्याच्या आधी दादा कुठले दाखवता तुम्ही आम्हाला साड्या?
आपण आता नवरीचा शालू बघणार आहे. लग्नामध्ये जसं नवरीचा शालू असतो, त्याच्यामध्ये नवरी शालू मध्ये तुम्हाला मी बनारसीमध्ये खाली दाखवले 700 पासून, हे थोडं हेवी रेंज मध्ये.
नवरीचा शालू. ओके 700 पासनं. ही थोडी हेवी रेंज, म्हणजे वरच्या सेक्शनला
हा हा, बघू शकता.
ही सोडा.
तुम्ही आलात तर थोडा हेवी रेंजच्या तुम्हाला साड्या बघायला भेटतील.
हे बघा, सिरोस्की डायमंड मध्ये ऑल ओव्हर भरलेली, सिरोस्की डायमंड
सिरोस्की डायमंड ना?
मस्त
वाव
ऑल ओव्हर भरलेली.
भारी आहे ना.
पूर्ण भरलेली साडी आहे बघ, मस्त आहेत.
कलर डिझाईन पाहिजे तेवढे आपल्याकडे बघायला भेटणार आहे. खूप भरपूर सारे कलर आहेत.
भरपूर सारे कलर आहेत.
व्हिडिओमध्ये हा थोडा डिफरंट वाटते, समोरून बघाया, कारण व्हिडिओमध्ये दिसतं वेगळा कलरमध्ये फरक होतो, पण समोरून खरंच खूप भारी साड्या आहेत.
व्हिडिओ मध्ये हा मी पण तेच बोलत होती. हा, कलर फरक होतोय.
हे बघा, साऊथ सिल्क मध्ये पूर्ण ऑल ओव्हर भरलेलं आहे.
वाव, साडी बघा.
साडी भारी आहे ना.
साऊथ सिल्क ऑल ओव्हर भरलेलं आहे. South silk, pure south silk कपड्यामध्ये आपण वर्क करून बनवून घेतलेलं आहे, बघू शकता.
हे बघा, पूर्ण पूर्ण वर्क आहे, पूर्ण डायमंड वगैरे वर्क आहे पूर्ण, भारी आहे.
मस्त आहे.
त्याच्यामध्ये बघा दुसरं पण आयटम आहे विथ ब्लाऊज मध्ये, बघू शकता. ते पण पूर्ण हा ब्लाऊज पूर्ण
विथ ब्लाऊज.
भरलेला ब्लाऊज,
विणलेला ब्लाऊज आहे टोटल.
हा,
ते पण याच्यामध्ये रेंज बघायला 3.5 पासून स्टार्ट आहे.
वर्क ब्लाऊज
3.5,
मस्त ना?
मस्त आहे.
भारी वाटतं ना?
प्युअर कपड्यामध्ये पण बघू शकता, हे पण खूप छान साडी,
वाव, साडी बघा.
शाईन देते एकदम, एकदम म्हणजे एकदम शाईन देते.
हा,
पूर्ण बघू शकता, सॉफ्ट आहे.
जसं की सोना.
ज्यांना कोणाला भरलेले आवडत नाही जास्त त्यांच्यासाठी सिंपल आणि सोबर.
सिम्पल सोबर मध्ये पण आहे,
किती तुम्ही थोडा तिथे तिथे पकडला होईल. मस्त ना?
हा, आणि आता बघूया ती म्हणजे थोडीफार भरलेली साडी.
भरलेली, पूर्ण भरलेली बघा.
मस्त ना?
वाव,
भरपूर सारे डिझाईन आणि कलर तुम्हाला बघायला भेटणार आहे. शॉपला फक्त व्हिजिट करा एक वेळेस, नक्की तुम्हाला आवडेल असं व्हरायटी भेटेल.
विजिट करा. एकदम एकदम म्हणजे असा वर्क केलेला आहे ना, समोरून एकदम भारी वाटते, म्हणजे एकदम हेवी वर्क केलेलं आहे.
ते सिरोस्की डायमंड आहेत ना, ते खूप चमकतात.
हे बघा, हो हो,
सिरस्की डायमंड, छोटे छोटे डायमंड असतात.
हे बघा, फुल डिटेलिंग मध्ये वर्क केलेलं आहे.
हा, आणि शायनिंग खूप जास्त आहे.
हो,
आता या साईडला आपण बघूयात घागरे बघूयात समोर.
घागरे बघूया.
हा, 990 रुपयापासून घागरा आहे आपल्याकडे.
बरं आहे. काय बोलता, 990 रुपयापासून,
हो हो, फक्त 990.
म्हणजे 1000 रुपये पण द्यायची गरज नाही, त्यात पण 10 रुपये तुम्हाला परत देतील.
10 रुपये रिटर्न येतील. हा,
काय रे गुड्डू, ए 1000 रुपये पण द्यायची गरज नाही, त्यात पण 10 रुपये तुम्हाला रिटर्न भेटतील.
का?
990 रुपये.
हा.
हे बघा, फक्त 990 रुपयामध्ये पूर्ण भरलेला.
अच्छा, हाच तो घागरा जो दादा बोललेला 990 रुपयापासून सुरुवात.
हा, 990 90 रुपये.
आणि इथे आपल्या लाडक्या करवल्यांसाठी पण घागरे आहेत, नवरीसाठी पण घागरे आहेत, पण मेन डिमांड कशी करवल्यांची असते.
घागरा आहेत. येस, करवल्यांचे असते त्यांच्यासाठी एकदम सायडर.
सायडर म्हणजे मेन नवरीपेक्षा
हा, नवरीपेक्षा
हो,
असं नाही कमीवाले पण ते पण आहेत, त्यामुळे भारीमध्ये पण आहेत आपल्याकडं.
हो
सर्व घागऱ्यांची रेंज तुम्हाला अवेलेबल करून भेटणार आपल्याकडे.
करून भेटणार आहे.
हे बघा,
जास्त झगामगा नाही आवडत तर
घागरे पण भारी भारी, ते
सिम्पल सोबर.
सिंपल धागा
सिम्पल. हो, वाव,
आला झगामगा.
यो जागा मगा मोरडुले
हे बघा, हा पण डार्क कलर मध्ये वगैरे.
डार्क कलर मध्ये, वाईन कलर,
मस्त वाटतं ना?
हे बघा, वेल्वेट मध्ये.
वेल्वेट मध्ये.
हा,
हा, काय काना वेल्वेट मध्ये पण आवडतात खूप, त्यांच्यासाठी पण आहेत वेल्वेट मध्ये.
भरपूर स्टॉक आहे, बघू शकता इकडे.
भरपूर भरपूर स्टॉक आहे.
सॅम्पलिंग डिपार्टमेंट आहे पूर्ण, तुम्हाला पाहिजे तेवढं भेटून जातील.
हो,
त्याच्यामध्ये हेवी रेंज मध्ये पाहिजे तर हे बघा समोर जस्ट आता कस्टमरला दाखवून झालेलं आहे.
हे बघा हेवी रेंज मध्ये जस्ट.
हा, हे बघा,
हो, आता कस्टमर येऊन गेले त्यांच्यासाठी.
वाव, भारी भारी कलेक्शन आहे.
खूप खूप सारी व्हरायटी, हेवी कमी रेंज मध्ये.
भरपूर भरपूर सारे व्हरायटी आहेत
हे सर्व नवरीसाठी आहेत ना?
नवरीसाठी
नवरीसाठी. हा, आता येऊन गेली ना एक नवरी बघायला
जस्ट
हा.
जस्ट
अच्छा, टिटवाळ्यावरून आले.
टिटवालेवरून. चला,
खूप लांबून लांबून कस्टमर्स जोडलेले आहेत.
जोडलेलं आहे.
नक्की व्हिजिट द्या समर्थ टेक्सटाईल मार्केटला.
हो,
गोवे नाका येते.
गोवा नाका येथे. यांचा पूर्ण ॲड्रेस मी स्क्रीनवर दिलेला आहे. डिस्क्रिप्शनमध्ये पण ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवर कंटिन्यू चालू आहे. कॉन्टॅक्ट करून या, व्हिजिट द्या. खूप सारा म्हणजे बस्त्यासाठी साड्या तुम्हाला 40 रुपयापासून इथे बघायला मिळते. सो चला, ह्या आहेत थोड्या हेवी रेंजमध्ये फॅन्सी साड्या, काश्मीरी वर्क
हे बघा काश्मीरी वर्क मध्ये ऑल ओव्हर भरलेला आहे, बघू शकता, खूप भरलेला आहे.
खूप भरलेलं.
त्याच्यामध्ये असे डिझाईन अलग अलग तुम्हाला बघायला भेटणार आहे.
हो हो, मस्त वाटतं ना.
हे मस्त वाटतात ना साड्या? हो.
ही बघ, भारी वाटतंय
ब्लॅक मध्ये बघा, काची डायमंड मध्ये ब्लॅक मध्ये,
हा.
ब्लॅक मध्ये.
मस्त.
ब्लॅक सिरोस्की मध्ये हेवी वर्क मध्ये ऑर्गंजा, हे पण ऑल ओव्हर भरलेलं आहे.
हा,
हो,
मस्त.
भरपूर म्हणजे भरपूर साऱ्या अशा फॅन्सी साड्या सुद्धा आहेत.
हे ऑर्गंजा मध्ये डार्क शेड मध्ये
वा,
हे पण ऑल ओव्हर भरलेलं आहे, बघू शकता, खूप भरलेलं आहे.
हो हो, खूप जास्त भरलेलं आहे.
भरलेल्या.
सो अजून एवढ्या साड्या आहेत.
साड्या भरपूर आहेत, पाहिजे तेवढ्या दाखवेल तेवढं कमीच वाटेल तुम्हाला, भरपूर.
हो, हे फक्त डेमोसाठी लावलेले आहेत.
हा हे बघा.
मस्त आहेत ना?
मगाशी मी जसं ब्लॉगमध्ये बोललो होतो की हे फक्त डेमो आहेत, तुम्हाला जेवढ्या साड्या हव्या असतील त्याच्यासाठी त्यांचा हा गोडाऊन आहे. म्हणजे इथं पूर्ण साड्या भरलेल्या आहेत, लांबपर्यंत नजर जात ना असं आहे.
तो असं लांब पर्यंत आहे. हो.
सो खाली फक्त डेमो आहेत, हा त्यांचा गोडाऊन आहे, स्टोअर करून ठेवलेले आहेत साड्या,
आणि इकडे तर हो, तिकडे पण ना, इकडे तर बंच अजून खोलले पण नाही.
खोलले पण नाही.
बॉक्स बॉक्स आहेत.
सो चला, म्हणजे तुम्हाला जेवढ्या क्वांटिटी हव्या असतील तेवढ्या तुम्हाला इथे मिळून जाते.
खूप साऱ्या हा भेटतील.